नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अंदर बाहर हारजीत नावाचा जुगार खेळणाऱ्या 9 इसमांविरुद्ध पोलिसांची कार्यवाही, 10 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त, गुन्हे शोध पथकाची कामगिरी. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत सर्व प्रभारी अधिकारी यांना नांदेड शहरातील अवैध धंद्याविरुद्ध कार्यवाही करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 7/9/2024 रोजी डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विनोद भा देशमुख सोबत डीबी पथकाचे अंमलदार पोलीस स्टेशन भाग्यनगर हद्दीमध्ये गजानन महाराज मंदिराच्या कमानीजवळ असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शिवरोड जवळील पावडे रेसिडेन्सी तरोडा खुर्द नांदेड येथे काही लोक पैसे लावून अंदर बाहर हारजीत नावाचा जुगार खेळत आहेत. त्यावरून वरील अधिकारी व अंमलदार असे सदर ठिकाणी जाऊन इसम नामे 1 रवी शिवाजी कल्याणकर वयवर्ष 24, व्यवसाय मजुरी, राहणार तरोडा खुर्द मुळगाव, तालुका जिल्हा नांदेड. 2 अभिनव मिलिंद वाघमारे वयवर्ष 29, व्यवसाय ऑटो चालक, राहणार तथागत नगर नांदेड. 3 राष्ट्रपाल पांडुरंग चव्हाण वयवर्ष 25, व्यवसाय चालक, राहणार गजानन मंदिराजवळ नांदेड व 4 माधव पिता विठ्ठल जाधव वयवर्ष 25, व्यवसाय मजुरी, राहणार नांदा, तालुका भोकर, जिल्हा नांदेड यांना ताब्यात घेतले व सोबत असलेले इतर 5 इसम नामे 5 ईश्वर शिवाजी जाधव वयवर्ष 28, व्यवसाय चालक, राहणार पासदगाव, तालुका जिल्हा नांदेड. 6 गोरख गडमे राहणार बोंढार, तालुका जिल्हा नांदेड. 7 प्रभाकर वाघमारे राहणार भीमघाट नांदेड. 8 राजू पाटील बोंढारकर राहणार बोंढार, तालुका जिल्हा नांदेड. 9 शेख सलमान गोरठेकर राहणार नेरली, तालुका जिल्हा नांदेड हे पळून गेले. यातील ताब्यात घेतलेले 4 इसमांकडून एकूण 22,590 रुपये नगदी, 1 कार, 1 ऑटो, 5 मोटरसायकल असा एकूण 10,62,590 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. वरील इसमाविरुद्ध पोलीस स्टेशन भाग्यनगर गुन्हा रजिस्टर नंबर 441/2024 कलम 12 अ महाराष्ट्र जुगार कायदा 1887 प्रमाणे कायदेशीर कार्यवाही करण्यात आली आहे. सदरची कामगिरी अविनाश कुमार पोलीस अधीक्षक नांदेड, सूरज गुरव अप्पर पोलीस अधीक्षक, खंडेराव धरणे अपर पोलीस अधीक्षक, श्रीमती कीर्तिका सीएम सहाय्यक पोलीस अधीक्षक उपविभागीय नांदेड शहर यांच्या मार्गदर्शनाखाली रामदास शेंडगे पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन भाग्यनगर, गुन्हे शोध पथक पोलीस स्टेशन भाग्यनगर येथील पोलीस उपनिरीक्षक Vinod Bha Deshmukh, police head constable Sanjay Kalke, police head constable Gajanan Kide, police constable Omprakash Kawade, police constable Maruti Musale, police constable Navnath Gudde व पोलीस कॉन्स्टेबल सूर्यभान हसे यांनी पार पाडले आहे. सदर पथकाचे पोलीस अधीक्षक नांदेड यांनी कौतुक केले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.